पैसा क्षणभरी नारद मुनी कृष्णे तेव्हा हाती धरुणी आपणा जवळी बैसविला. हरी म्हणे काही गायन करावे आधी असे सुधीन तृप्त करी.
सांगा सांगा.
नेदी हरिवचनासी मान नारदासी चढला अभिमान. म्हणे कोणा पुढे करू गायन कोण सुजान येते हसती.
हा, आता भगवान श्रीकृष्णाचा तो लग्न जांबुवंतीशी झाल्यानंतर आता पुढं काहीतरी करमणुकीसाठी पाहिजे म्हणून नारदांचा म्हणणं, नारद आले तर आपण गायन करून त्यांच्याकडनं घेऊ. नारदांचा गर्व हरण करायचा होता आणि म्हणून नारदांना सांगितलं तुम्ही गायन करा, काहीतरी भजन वगैरे करा.
त्याला अभिमान आला.
तर नारद म्हटले मी पुन्हा पुढं करू, या अस्वलांपुढं मी भजन करू काय? <laughs> बोला.
अभिमान जाणोनी व माधव झाडावया नारदाचा गर्व कौतुक दाविले अपूर्व एकारिसा बोलाविले. चिमणाचा अस्वल येऊन हरिपुढे बैसे आसन घालून तयासी पुसे भगवान काही गायन येते की.
आणि मग भगवान श्रीकृष्णाने त्या अस्वलाला असा खुणवल्याबरोबर तो पुढं आला. आता पुढं आल्यानंतर त्या अस्वल आल्यानंतर सांगतायत आता ह्यांच्याशी नारदांची वीणा मागतायत.
तो म्हणे हरी तुझे दये करुण करीन मी आताची गायन. म्हणे विना नारदाचा एक क्षण मज पासी देईजे.
हा, नारदांना सांगते, नारदांचा वीणा मला फक्त घेऊन द्या, मी करतो गायन.
नारद म्हणे दोन्ही तंत तोडूनी टाकी अकस्मात. हरी म्हणे तो समस्त कळा जाणत गायनांच्या.
नारद म्हणतात वीणा देईन, पण त्याच्या तारा बिरा यांनी तोडून टाकलं, मग काय करायचं?
मग विना तयाचे हाती दिलेला तेने स्वरांचा थाट भैसविला. तेने नारदाचा गर्व हरला मनेन वळखला येते असे.
हा.
तेने साई राग 32 भार्या 64 मूर्छना जाऊन या अनेक उपरागांच्या क्रिया गाईल्या तेव्हा रिसाने. गीत.